चला आता पाहू आपण पाहूयात की लांब केसाची हेअरस्टाईल आणि त्यातल्या आपण त्याला खोपा कसा करता येईल किंवा एकाच हेअरस्टाईलमधून दोन दोन हेअरस्टाईल कसे क्रिएट करायचे. आपण स्टार्ट करूयात. पहिला आपण पूर्ण केस असं बांधून घेतले कोणीनी. आता ह्या केसाची आपल्याला एकतरी खोपा करायचा आहे. असे दोन केस घ्यायचे, इकडून एक आणि इकडून एक असे केस घेताना आता बघा हे असं आपण पूर्ण केस विसरून घेतले. केस घेताना असे दोन केस, इकडून एक घेतला, इकडून एक घेतला आणि सेंटरला छोटासा रबर, छोटासा रबर हे काय तयार करायचं आणि फार वरपर्यंत असं खेचायचं. आणि बघा एक दोन तीन, एक दोन आणि तीन असं पुल करायचं. पुन्हा परत हे बघा ह्या साईडचे राईटचे एक थोडेसे केस पुढे टाकायचे आणि पुन्हा लेफ्ट साईडचे सुद्धा तसंच करायचं आहे. लेफ्ट साईडचे सुद्धा केस घ्यायचे बघा, हे बघा हे असं लेफ्ट साईडचे केस घेतले, हे दोन्ही पुन्हा एकत्र करायचे आहे. बघा वर वर घ्यायच्या आणि ते त्याला छोटंसं रबर असतं, ते रबर लावायचं. आणि रबर लावल्यानंतर एक मोठी टेक्निक काय आहे तुम्हाला सांगू. रबर लावल्यानंतर त्याला दोन भाग करून त्या रबरापर्यंत चिटकवायचं आहे. बघा वरच्या रबरापर्यंत पण एक दोन तीन आणि ह्या साईडने बी एक दोन तीन. आपण ते असं केस फाकून जर वरपर्यंत नाही नेलं तर मध्ये गॅप पडेल. पुन्हा परत तेच हे बघा इकडून इकडून केस घ्यायचं आणि पुन्हा रबर लावायचं. वन टू थ्री, ह्या साईडनी वन टू थ्री. एकदम इझी हेअरस्टाईल आहे. फक्त ते रबर वरपर्यंत खेचणं ही मोठी टेक्निक आहे ह्याच्यामध्ये. बघा हे असं पूर्ण पूर्ण लांब केस असले ना आणि ओलेसुद्धा केस असू जा, त्याला काही होत नाही. ओले केसाला सुद्धा सुंदर असे हेअरस्टाईल, एवढी मोठी कोण क्रिम्पिंग करत बसतं सगळं करत बसायला. हे एक नंबर सुंदर असे हेअरस्टाईल वाटते. आणि ह्याचे दोन फायदे आहेत. आता पुढे बघा ह्याचे दोन तीन फायदे आहेत. आपण एकच हेअरस्टाईल आपण तीन ठिकाणी आपण यूज करू शकतो. समोरच्याला वेळ देत नाहीत आपल्याला लग्नामध्ये, मग मोठे मोठे केस असतात, त्याला काय करायचं, सर्वात मोठं टेन्शन येतं, त्यांना लांब वेणी नको असते. मग त्यावेळेस मात्र ही हेअरस्टाईल तुम्ही नक्की करा, सर्वांना आवडेल. इकडून एक केस घेतला आहे, हे बघा परत मी स्लो मोशन सोडून हे बघा हे केलं आहे, इकडून इकडून घेतला, पुन्हा रबर लावला आणि रबर बघा कसं वरपर्यंत नेलं बरं फाकून वर त्या रबराला नेऊन चिटकवायचं पहिल्या रबराला आणि पुन्हा वळायचं, म्हणजे ते कसं गुंतागुंती एकत्र दिसतं. नाहीतर का वर दोन रबर दिसतात ना, तसे दोन रबर दिसतील नाहीतर मग पुन्हा हे बघा पूर्ण झालं, पूर्ण खालीपर्यंत असंच करायचं, शेवटपर्यंत असं करायचं. आणि हे शेवटपर्यंत केल्यानंतर त्याला पुढे काय करायचं आहे आता बघत राहा तुम्ही. फक्त छोटासा व्हिडिओ आहे, मी प्रयत्न करतो असं काही नवीन नवीन हेअरस्टाईल शिकवायचा. माझे पाच दिवसाचे क्लासेस असतात मेकअप आणि हेअरस्टाईलचे. इंस्टाग्राम I D आहे माझा Surya Netra makeover same ह्याच नावाने. तुम्ही याला सबस्क्राईब करायचं आहे, फॉलो करायचं आहे. हे बघा आता काय करायचं आहे, आता हे असं घ्यायचं आणि कप, हे बघा किती छान वाटतं.
आता याला आपण खोपा करायचा आहे. बघा, कपड्याची घडी घातल्यासारखं करायचं आहे. बघा, असं करून पूर्ण असं घडी घालायची आणि असे खोपा पेशवाई काळात कसे खोपा करतात ना, तो तसा टाईपचा होता. हे बघा, असं करून वर देऊन पिन लावून टाकायची. पिन लावून टाकले की एवढा छान असा खोपा होता. आता बघा दुसरी टाईप काय आहे. आपण ह्याला काय करायचं, असं पिन लावले केली, पुन्हा मग घागरा वगैरे घालून आली तिनं, मग घागरा हे पहिलं नऊवारीचं झालं, नऊवारी झालं त्याचं घागरा वगैरे घालून आली, मग त्याच केसाला लगेच तुम्ही खाली सोडायचं. हे बघा, इथं तुम्ही खोपा बिपा लावून एक छान असं होतं. हे बघा, इथं आम्ही खाली सोडलं. हे बघा, सोडल्यानंतर तुम्ही हे बघा दुसरी टेक्निक, असं गोल बांधलं तरीसुद्धा एक छान असं बन तयार होतं. छोटे छोटे नट लावायचे, छोटे छोटे मोती लावायचे त्या ठिकाणी आणि असं होतं. असे काही हेअरस्टाईल असतील किंवा मेकअप शिकायचं असेल, माझं यूट्यूबचं चॅनल शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनल चॅनलला <clears throat> तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना टाका. ते असं छोटे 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 मोती लावले तरीसुद्धा होतात. माझ्या इथं बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही <clears throat> तिथं टच करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. कशी वाटली छोटीशी हेअरस्टाईल मला कमेंट करून सांगायचं आहे. मी बरेच काही हेअरस्टाईल किंवा मेकअप शिकवणार आहे. ओल्या केसाला, लांब केसाला कशी वाटली कमेंट्स करा, मी तुमची वाट बघतोय.